नमस्कार मित्रांनो, आज आपण नेपाळमध्ये घडलेल्या त्या धक्कादायक घटनांविषयी बोलणार आहोत, ज्यांनी फक्त 24 तासात संपूर्ण सरकार पायउतार होण्यास भाग पाडलं. संसद भवन पेटून खाक झालं, सर्वोच्च न्यायालयाला आग लावली गेली, मंत्र्यांचे घरं जाळली गेली आणि पंतप्रधान ओली यांना खुर्ची सोडून पळ काढावा लागला. इतिहासात अनेक आंदोलनं झाली, सरकारं कोसळली, पण नेपाळमध्ये ज्या वेगानं सगळं काही बदललं, तसं दृश्य जगाने कधी पाहिलं नव्हतं. चला तर मग पाहूया त्या 24 तासांचा मिनिटागणिक हिशोब. लोकांचा संताप आणि सोशल मीडियावर बंदी. नेपाळमधील जनता अनेक महिन्यांपासून अस्वस्थ होती. भ्रष्टाचार, नातेवाईकवाद, महागाई आणि बेरोजगारीने लोक त्रस्त झाले होते. अशातच 4 सप्टेंबर रोजी सरकारने मोठा धक्कादायक निर्णय घेतला. फेसबुक, इंस्टाग्राम, यूट्यूबसह 26 सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर बंदी. सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात सक्रिय असलेल्या तरुणांना हा निर्णय अजिबात आवडला नाही. जनतेच्या रागाला ठिणगी मिळाली. 8 सप्टेंबर दुपार, ठिणगी ते ज्वाला. दुपारी 1 वाजून 40 मिनिटांनी हामी नेपाळ या संस्थेने काठमांडूमध्ये शांततापूर्ण आंदोलन केलं. दुपारी 1 वाजून 50 मिनिटांनी गर्दी अनपेक्षितपणे वाढली आणि थेट संसद भवनाकडे निघाली. पंतप्रधान ओलींचे पोस्टर फाडले गेले, घोषणा सुरू झाल्या. पोलीस आले, पण जमाव बेकाबू झाला आणि झटापट सुरू झाली. दुपारी 3 वाजता पोलिसांनी गोळीबार केला. 9 जण ठार, 80पेक्षा जास्त जखमी. गर्दी आणखीनच संतापली. संध्याकाळी 4 वाजता मृतांची संख्या 16वर पोहोचली. सरकारनं तातडीने सुरक्षा परिषद बोलवली, सीमेवर कर्फ्यू लागू केला, पण आता खूप उशीर झाला होता. संध्याकाळ ते रात्र, सरकारची पहिली ढासळण. संध्याकाळी 7:30 वाजता गृहमंत्री रमेश लेखक यांनी राजीनामा दिला. रात्री 9 वाजता घाईघाईने शाळा कॉलेज बंद करण्याचा निर्णय. सरकारने सोशल मीडियावरील बंदीही मागे घेतली, पण जनता ठाम होती. आता फक्त सोशल मीडिया नाही, पूर्ण सरकार हवं. 9 सप्टेंबर सकाळी राजीनाम्यांचा पाऊस. सकाळी 8 वाजता आंदोलन देशभर पसरलं. सकाळी 11 वाजता कृषीमंत्री, आरोग्यमंत्री यांचाही राजीनामा. लोक मंत्र्यांचे घरं जाळू लागले. दुपारी 12 वाजून 30 मिनिटांनी आंदोलकांनी पंतप्रधान ओलींच्या पक्ष कार्यालयावर हल्ला केला. पूर्व पंतप्रधान देउबा यांच्या घरातही तोडफोड झाली. 9 सप्टेंबर दुपार, देश हाताबाहेर. दुपारी 1 वाजून 40 मिनिटांनी काठमांडूच्या रस्त्यांवर गोळीबार. आंदोलक सिंहदरबार म्हणजेच मंत्र्यांचे कार्यालयात घुसले. दुपारी 2 वाजून 20 मिनिटांनी पंतप्रधान ओली यांनी पदाचा राजीनामा दिला. सरकार कोसळलं, पण जनतेचा राग इथेच थांबला नाही. संसद भवन, सर्वोच्च न्यायालय, अटर्नी जनरल ऑफिस सगळं पेटवलं गेलं. मंत्र्यांना मारहाण, मीडिया हाऊस जाळली गेली. संध्याकाळी 5 वाजता आंदोलकांनी माजी पंतप्रधान झलनाथ खनाल यांच्या घराला आग लावली. पत्नीचा मृत्यू झाला. संध्याकाळी 6 वाजता कैद्यांनी जेल फोडून पळ काढला. हजारो कैदी सुटले. शेवटी आंदोलक पशुपतीनाथ मंदिरापर्यंत पोहोचले, तेव्हा सैन्यानं सत्ता हातात घेतली आणि देशाचा ताबा घेतला. मित्रांनो, नेपाळमध्ये जे घडलं ते जगासाठी धडा आहे. फक्त 24 तासात सरकार कोसळलं, संसद व न्यायालय जळून खाक झालं, डझनभर लोक मृत्युमुखी पडले, हजारो कैदी पळून गेले. ही घटना सिद्ध करते की जनतेचा राग फुटला तर कोणतीही सत्ता सुरक्षित नसते. आता मोठा प्रश्न, सेना किती काळ सत्तेत राहील? लवकर नवी लोकशाही सरकार बनेल का? नेपाळ स्थिर होईल की अराजकता वाढेल? तुम्हाला काय वाटतं? खाली कमेंट करून नक्की सांगा. आणि हो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद.